एकत्रित केलं अशा चित्रा क्षीरसागर मॅडम यासुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्याचबरोबर गोवा दूरदर्शनमध्ये आणि विविध ठिकाणी कोरोनामध्ये ज्यांनी काम केलं अशा कालिका बापट मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे. मी पुष्परत्न साहित्य समूहातर्फे मी सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक त्रिवार स्वागत करतो. तसाच पहिलं राष्ट्रीय प्रवासी कवी संमेलन घेण्याची संकल्पना ही काही दिवसापूर्वी माझ्या डोळ्यासमोर आली आणि मी काही आमच्या दिग्गज साहित्यिकांशी चर्चा केली. त्यामध्ये आदरणीय संजय AHIRE सर, डॉक्टर संघर्ष सावळे आणि आमचे सगळे दिग्गज साहित्यिक आहेत त्यांच्याशी चर्चा केली. डॉक्टर बालाजी गायकवाड असतील आणि सगळ्यांनी सांगितलं की नाही, ही संकल्पना खूप चांगली आहे. मागील एक महिन्यापासून पेपरला याच्या बातम्या झळकत आहे आणि जवळजवळ तुम्हाला सांगू इच्छितो की 60 ते 70 लोकांनी यामध्ये नाव नमूद केलं होतं की आम्हाला गोव्याला यायचं आहे, पण आम्ही लिमिटेड लोकांना सोबत घेऊन ज्यांचं खरोखर काम आहे साहित्यामध्ये, आज 3 फेब्रुवारीपासून ते आतापर्यंत आम्ही गाडीमध्ये, बसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं कवी संमेलन असेल, श्रीप्रकाश सप्रे यांची मुलाखत असेल, त्याचबरोबर एकमेकाला समजून घेण्यासाठी, एकमेकाचं साहित्य जाणून घेण्यासाठी आम्ही हा एक अनोखा उपक्रम केला आणि तो मला वाटतो यशस्वी झालेला आहे असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. तो यशस्वी कोणामुळे झाला तर तो यशस्वी हा तुम्हा आम्हा सगळ्या साहित्यिकांच्यामुळे यशस्वी झालेला आहे. कारण की सर हे साहित्यिक केवळ नाशिकमधलं नाही आहे, तर हे साहित्यिक महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून आलेले साहित्यिक आहे. मुंबई असेल, अमरावती असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर बुलढाणा असेल, वर्धा असेल, संभाजीनगर असेल, अशा विविध कान्याकोपऱ्यातून साहित्यिकांना एकत्र घेऊन पहिलं राष्ट्रीय प्रवासी कवी संमेलन आम्ही या ठिकाणी पार पडलेलं आहे. त्याचबरोबर आमचे रत्नागिरीचे अध्यक्ष पुष्परत्न साहित्य समूहाचे ठकसेन कुमार जाधव, त्याचबरोबर कोल्हापूरचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत. तर सगळे आमच्या या ठिकाणी आमचे मित्र परिवार या ठिकाणी आले, मला खूप आनंद झाला आणि सगळ्यांच्या समवेत माझं सहावं पुस्तक डोळ्यासमोरच्या कथा, या कथा या माझ्या डोळ्यासमोर घडलेल्या घटना आहे, प्रसंग आहे, ते प्रसंग मी टिपले आणि कथेची त्याला झालर देऊन या ठिकाणी मी मांडलेले आहे. ते तुम्ही त्याचं नक्कीच स्वागत करतील अशी मला आशा आहे. बरं, आता आदरणीय पद्मश्री विनायकजी खेडेकर सरांकडे वाटल्यावर, बघितल्यावर मी त्यांना एक फोन केला की सर, आपण कार्यक्रमाला या. सरांनी कुठलाही विलंब न लावता म्हणाले की मी अवश्य तुमच्या कार्यक्रमाला येईल. मला खूप आनंद वाटलं की असं व्यक्तिमत्व आपल्या पाठीशी आहे, जे अतिशय उंच भरारी घेणारं व्यक्तिमत्व आहे, पण कुठल्याही प्रकारचा स्वार्थ भाव त्यांच्यामध्ये दडलेला नाही आहे. तो आल्यावरती आम्हाला कळालं आणि सरांचं काम, सरांचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा आहे. बरं, कार्यक्रम घ्यायचा आम्हाला गोव्यामध्ये, पण कुठे घ्यायचा? तर माझ्या विद्यार्थिनी ज्योती जोशी मॅडम या माझ्या नेटसेटच्या विद्यार्थिनी आहेत, या नंतरच्या विद्यार्थिनी आहे. पण सांगायचं तात्पर्य काय की 12 ते 16 ऑक्टोबर 2022 रोजी दुबई येथे विश्व मराठी कवी संमेलनाचा मी अध्यक्ष होतो आणि संघर्ष सावळे सर हे प्रमुख पाहुणे होते. आणि आम्ही निवडक काही कवी महाराष्ट्रातून, भारतातून दुबईला गेलो. त्यामध्ये निमंत्रित कवयित्री ज्योती जोशी मॅडम होत्या आणि तेथे आमची ओळख झाली. अतिशय सालस वृत्तीच्या ज्योती जोशी मॅडम आम्हाला तिथं भेटल्या. मॅडमांना मी कॉल केला की मॅडम, गोव्याला कार्यक्रम घ्यायचा आहे. तर मॅडमांना एवढा आनंद झाला आणि त्यांनी उदार अंतकरणाचे त्यांच्या प्राचार्यांना सांगितलं आणि प्राचार्यांनी सुद्धा क्षणाचा विलंब न लावता हा हॉल आपल्याला उपलब्ध करून दिला आणि आपल्याला मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो सर. तर सांगायचं तात्पर्य काय की तुमच्या सगळ्यांच्या आनंदाने आपण सगळे या ठिकाणी आलो. आपलं राष्ट्रीय प्रवासी कवी संमेलन अतिशय उत्साहपूर्वक आतापर्यंत पार पडलेलं आहे. सगळ्यांनी अतिशय छानपणे सुंदर आपल्याला साथ संगत दिलेली आहे आणि अनेक दिग्गज साहित्यिक म्हणाले की हे राष्ट्रीय प्रवासी कवी संमेलन इतिहासामध्ये कोरल्याशिवाय राहणार नाही. आणि हे राष्ट्रीय प्रवासी कवी संमेलन मला वाटतं नक्की नक्की याचा इतिहास जेव्हा जेव्हा निघेल तर भारतातलं पहिलं राष्ट्रीय प्रवासी कवी संमेलन कोणतं आणि कोणी आयोजित केलं, कोण कोण निमंत्रित कवी होते, कोण अध्यक्ष होते, तर सगळ्यांचं नाव त्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. तर मी जास्त न बोलता, माझी तब्येत थोडीशी बिघडलेली होती सगळ्या गदगदीमध्ये, पण जास्त न बोलता तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा त्रिवार धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद सर. त्यानंतर आजच्या कार्यक्रमात.